अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. नमोऽनंताय शुद्धाय कूटस्थायात्मने नमः. प्रेमाम्बुधिविहाराय ज्ञानराजाय ते नमः. माधुर्यरसकल्लोलां शिवशक्तिस्वरूपिणीम् अमृतानुभवार्थाय वंदे ज्ञानेशनंदिनीं. ज्ञानदेव गुरु ज्ञानदेव तारू, उतरील पैल पारू ज्ञानदेव. ज्ञानदेव माता ज्ञानदेव पिता, तोडील भवव्यथा ज्ञानदेव. ज्ञानदेव माझे सोयरे धायरे, जीवलग निर्धारे ज्ञानदेव. सेना म्हणे माझा ज्ञानदेव निधान, दाविली निज खूण ज्ञानदेवे. ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, म्हणती ज्ञानदेव तुम्हासे. ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, मज पामरासी काय थोरपण, पायीची वहाण पायी बरी. ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, ब्रह्मादिक जेथे तुम्हा ओळंगणे, इतर तुलने काय पुढे. तुका म्हणे नेणो युक्तीची या खोली, म्हणून ठेविली पायी बोली पायी डोई. होता कृपा तुमची पशु बोले वेद, निर्जीव चाले भिंत महिमा अगाध. भजे ज्ञानदेवं भजे ज्ञानदेवं भजे ज्ञानदेवं भजे ज्ञानदेवं. सदा पंढरीनाथ पादाब्जवृन्दं, सदा पंढरीनाथ पादाब्जवृन्दं. निवृत्तेश्वरानुग्रहात् प्राप्य तत्त्वं, निवृत्तेश्वरानुग्रहात् प्राप्य तत्त्वं. महेन्द्रायणीतीरभूमौ वसन्तं, महेन्द्रायणी तीरभूमौ वसन्तं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं, समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं, समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. रणे कृष्णबीभत्सु संवादभूतो, रणे कृष्णबीभत्सु संवादभूतो रूढितार्थबोधाय ज्ञानेश्वरी वै. कृतिनिर्मिता येन चक्राङ्कृतोख्यां, कृतिर्निर्मिता येन चक्राङ्कृतोख्यां समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं, समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं, समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. ज्ञानेश्वर महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार सर्व श्रोत्यांना आणि अमृतानुभव भक्तांना. आपल्याला अनुभवाचा अमृत किंवा अमृताचा अनुभव हा घ्यायचा आहे. आपण एका वेगळ्या टप्प्यावर आलेले आहोत. रोज आपण ज्ञानदेवांचं स्मरण करतोय, त्याचप्रमाणे पांडुरंगाचं स्मरण करतोय आणि आपल्याला परब्रह्मरूपम भजे पांडुरंग म्हणजे परब्रह्मरूपी या पांडुरंगाचं किंवा शिवशक्तीचं एक रूप आपल्याला अनुभवायचं आहे. जो सगळा द्वैताचा पसारा आहे, जे सगळं द्वैत आहे, द्वैतामुळं दुःख आहे, ते सगळं आपल्याला विसरायचं आहे. आणि म्हणून काल आपण दहावी ओवी पाहिलेली होती, ज्ञाना वाचून वृत्ती नाही, नाही ते चौसष्टीतलं होतं. ओवी अशी होती, जेणे देव संपूर्ण देवी, जेणे देव संपूर्ण देवी, जेणे देवे संपूर्ण देवी, जिये वीण काही ना तो गोसावी, जिये वीण तो काही ना गोसावी, किंबहुना एकोपजीवी एक एकांची, किंबहुना एकोपजीवी एक एकांची. इथं काय आपण पाहिलेला होता अर्थ की ज्ञानरूप शिव, शिव हा ज्ञानरूप आहे आणि शक्ती जी आहे ती वृत्तीरूप आहे. वृत्ती म्हणजे काय काल आपण थोडं सविस्तर पाहिलेलं आहे. आणि ज्ञानानं वृत्तीला पूर्णत्व येतं आणि वृत्तीशिवाय ज्ञान काहीच साधत नाही किंवा काहीच राहत नाही. ज्ञानवृत्ती हे एकमेका वाचून राहू शकत नाही, ते दोन्ही एकच आहेत, एकरूपच आहेत.
आणि म्हणून आपल्याला या ज्ञानस्थ शिवाच्या योगानंच वृत्तिरूप शक्ती कशी पूर्ण झालेली आहे, पूर्ण आहे. व्यवहारात सुद्धा आपण पाहतो की एकटी म्हणजे आपण म्हणतो एका हाताने टाळी वाजत नाही, त्यापेक्षा एक एक व्यक्ती काहीच करू शकत नाही. किती अगदी जरी तो म्हणला की नाही मी करू शकतो, तो मी तर नाहीच, मी तर ठेवायचाच नाही आपल्याजवळ. सगळं भगवंताच्या कृपेने, भगवंताच्या प्रेरणेने सगळं घडत असतं आणि त्यामध्ये आपलं कर्तृत्व आपण न मानता त्या भगवंताच्या सगळ्या प्रेरणेखाली किंवा त्याच्या चैतन्यामुळंच हे सगळं घडत असतं. आणि आपण जो अर्थ घेतो की हे मी करतो, हे मी करतो, हे सगळं विसरायचं आहे. त्यामुळं अभंग ज्ञानेश्वरी पण आपण अभंग अमृतानुभवामध्ये पाहिलेलं होतं की शिवाची या योगे शक्ती ती संपूर्ण, शिवशक्ती वीण शून्य जैसा. सोप्या रचनेत अगदी स्वरूपानंद सांगतात की शिवाची या योगे शक्ती ती संपूर्ण, शक्तीला संपूर्ण पूर्णत्व कशामुळे येतं? शिवामुळे येतं. आणि शिवशक्ती विण शून्य ऐसा, शिवसुद्धा शक्तीशिवाय शून्य असतो. म्हणून काय सांगू फार एका एका विण, एकच सांगेन राहती राहतीना. खरं ते दोघं मिळून एकच आहेत, पण तरीसुद्धा हा जो सगळा विश्वाचा कारभार आहे, विश्व सगळं निर्मितीचं कार्य आहे, हे त्या प्रकृतीच्यामुळं जरी घडत असलं तरी त्या शिवाशिवाय ती काहीच ते करू शकत नाही. शिवाची प्रेरणा आहे, शिवानं स्फुरण झाल्यामुळं प्रकृतीला हे सगळं करायला भाग पाडलंय असं म्हणू आपण. आणि ज्या देवामुळं या देवीला पूर्णत्व येतं अशी ही देवोदेवी आपण समजून घेतो आहेत. त्या वृत्तीचं विवरण काल बरंचसं केलेलं होतं. आज आता आपण अकरावी ओवी पाहणार आहोत. कैसा मेळू आला गोडिये, कैसा मेळू आला गोडिये, दोघे न माती जगी इये, दोघे न माती जगी इये, की परमाणु ही माई उवाये, की परमाणु ही माई उवाये, मांडिली आहाती मांडिली आहाती. कैसा मेळू आला गोडिये. गोडीमध्ये ही कशी काय ऐक्य साधलेलं आहे, कुणाच्या? दोघे, या दोघांच्या बाबतीत. मेळू म्हणजे संगम किंवा मिळणी, आणि न माती, माती म्हणजे आपली खाई माती नव्हे, तर माती म्हणजे मावणे अशा अर्थी तो क्रियापद आहे, ज्यात मावतच नाहीत. आणि उवाये म्हणजे प्रगट किंवा स्पष्ट. तर या दोघांच्या ऐक्याचं काय वर्णन करावं? कैसा मेळू आला गो जोड गोडिये, त्यांची जी गोडी म्हणजे जी प्रीती आहे त्याचं काय वर्णन करावं?
न माती ये दोघे, ते दोघंजण इथं मावतच नाहीत, म्हणजे त्यांना ते जागा पुरतच नाही. पण त्याच्या उलटही म्हणले की परमाणू ही माई उवाये, पण परमाणूमध्ये सुद्धा तो मोठ्या आनंदानं राहतो किंवा ते दोघंही आनंदानं नांदत असतात. मांडिली आहाती, म्हणजे जणू काही या त्रैलोक्यात सगळे दोघं भरून ओतप्रत भरून राहिलेले आहेत, ते परमाणूमध्ये सुद्धा मोठ्या आनंदानं राहतात. आता अगदी परमाणू म्हणजे सूक्ष्मातला सूक्ष्म कण, त्यातही त्या दोघांचं अस्तित्व आहे. काल आपण पाहिलं होतं मुंगीसुद्धा पूर्ण आहे, हत्तीसुद्धा पूर्ण आहे, मातीचा एक कण पूर्ण आहे तर अगदी हिमालयसुद्धा पूर्ण आहे. म्हणजे आकारावर यांचं पूर्णत्व अवलंबून नाही आहे. सूक्ष्मातला सूक्ष्म जरी त्यातला कण असला तरी त्यात दोन दोघं सामावलेले आहेत. या जगातलं एवढं मोठं जे विश्व आहे या सगळ्या ब्रह्मांडामध्येही ते सामावलेले आहेत. आणि म्हणून <clears throat> याच्यामध्ये काय म्हणायचं, चौसष्टी जी ह्यांनी सांगितलेली असते गुलाबराव महाराजांनी, तर ते काय म्हणतात की हा आनंद एवढा प्रगट परमाणुतही दिसे स्पष्ट, जगव्यापोनिया वरिष्ठ उरो निराहे. सोप्या भाषेत सांगितलं तेच सगळं, की हा जो आनंद आहे, एवढा प्रगट आनंद आहे, हा परमाणूतसुद्धा स्पष्ट दिसतो. त्यांची एकी त्या परमाणूतसुद्धा जाणवते. ऐक्याचा आनंद आहे तो, आणि तो आपल्याला छोट्या परमाणूतही जाणवतो. कसा? जगव्यापून या वरिष्ठ, एवढं जग त्यांनी व्यापलेलं आहे, या जगामध्ये सगळ्यामध्ये ते भरून राहिलेले आहेत, तरीसुद्धा उरवणी आहे, तरीसुद्धा ते उरतात. म्हणून आपल्याला पुरुषसूक्तात म्हणलेलं आहे की अत्यतिष्ठ दशांगुळम, या सगळ्या विश्वाला व्यापूनसुद्धा तो दहा अंगुळं शिल्लक राहतो. म्हणजे इतकं त्याचं व्यापकपणा पण आहे आणि अणुहून अणुत राहणं हेही सूक्ष्मत्वही त्याच्या ठिकाणी आहे. म्हणजे ज्ञानरूप शिव आणि वृत्तिरूप शक्ती या दोघांमधलं प्रेम एवढं आहे, आनंद म्हणजे प्रेम इतकं घनदाट आहे की जगातल्या परमाणुहू <clears throat> परमाणुहूनही किंवा परमाणूतही ते सामावलेलं आहे, <clears throat> उर्वरित आहे. आणि ज्ञान आणि वृत्ती हे दोनपणानं भासतात, पण ते दोनपणानं पण ते दीनपणानंही जगात मावत नाहीत. म्हणजे एक पण मोडू इच्छित नाहीत आणि प्रेमानं एक होऊन त्या एकरूप प्रेमानं अगदी परमाणूसुद्धा आनंदात राहतात.
आपण सुद्धा बघतो, आता हल्लीची भाषा नेहमी बोलली जाते, सहज हे सांगता सांगता आठवलं की परमाणूत सुद्धा आनंदात राहतात. तुम्ही आम्ही जेव्हा एकत्र कुटुंब पद्धतीत राहत होतो, घरात दहा भावंडं असायची, आई वडील, आजी आजोबा, काका काकू आणि त्यांची मुलं भावंडं, चुलत मामे, सगळे भावंडं एकत्रित राहायची. आणि घर अगदी छोटंसं असायचं. कधी कधी वाडेही मोठे होते, पण आठवतं की <clears throat> आमचे लग्न झाल्यानंतर सुद्धा असे काही एवढ्या माणसांना पुरेल एवढाले आताच्या काळात प्रत्येकाची खोली वेगळी, काय म्हणतो आपण, बेडरूम वेगळं, डायनिंग टेबल वेगळं, डायनिंगचं घर वेगळं, खोली वेगळी, हॉल वेगळा, सगळं वेगळं वेगळं आहे. तरी पुरत नाही, तरी जागा पुरत नाही. लोक म्हणतात फार गर्दीच होती. <clears throat> आणि पूर्वी दहा माणसं पंधरा माणसं आनंदात राहायची, एकत्रित एक गुण्या गोविंदानं राहायची, काहीही त्रास व्हायचा नाही. संध्याकाळच्या वेळेला छान प्रार्थना, शुभंकरोती, सगळे एकजुटीनं म्हणणार. तेव्हा टी व्ही नव्हते. ते जे आध्यात्मिक वातावरण, एकीचं वातावरण असं जे होतं, आणि नवरा बायकोंमध्ये सुद्धा अशी धुसफूस, भांडणं करायला वावच मिळायचं नाही. आता काय फक्त हम दो हमारे दो किंवा एक, आणि मग प्रत्येकानं आपली वेगळी वेगळी स्पेस पाहिजे म्हणून जे राहणं आहे ते आत्ता अभिप्रेत नाही आहे. म्हणून ज्ञानदेवांनी हे अनुभवलं आहे सगळं की ही देवोदेवी कशी आहे, तर सूक्ष्मातल्या सूक्ष्ममध्ये सुद्धा आनंदात राहते, एवढ्या मोठ्या ब्रह्मांडामध्ये सुद्धा ती आनंदात राहते, पण एकजुटीनं राहते. आपण एवढा एक फक्त भाग जरी घेतला आत्ताच्या काळात की सगळ्यांनी एकजुटीनं राहील, मग कशाला ही वाद होतील हो. कालही मी सांगितलं तसं प्रत्येकाने दुसऱ्याकडे फक्त शत्रुत्वानंच व्हायचं आणि असं एकमेकांना ओरबाडायचं, एकमेकांचा नाश करायचा, नष्ट करायचं, हे दुष्टचक्र आहे, हे संपलं पाहिजे. म्हणून सगळ्यांमध्ये प्रेमानं राहणं, आनंदानं राहणं, अगदी एवढ्याशा जागेत सुद्धा आनंदानं राहायचं. किती चार लोकं आली, पाहुणे आले तरी ते त्यात ॲडजस्ट व्हायचे. तसं आता एवढं मोठं विश्व आहे, त्या विश्वामध्येही हे आनंदात राहत आहेत, मोठ्या वस्तूतही आनंदात राहतात आणि अगदी सूक्ष्मात सूक्ष्मसुद्धा एकत्रित राहत असतात. म्हणून ज्ञानवृत्तीशिवाय किंवा ज्ञानवृत्तीरूप शिवशक्तीच्या प्रेमाचा असा काही मेळ झाला आहे की ती दोघं अलग किंवा दोनपणानं जगामध्ये मावत नाहीत. दोनपणानं नाही, एकत्रपणानं मावतात. आणि म्हणजेच त्यांचं एकपण जे आहे ते फुटत नाही, तुटत नाही. परमाणू परमाणूत ते भरून राहिलेलं आहे आणि ते जगामध्ये सुद्धा मावू शकत नाही, म्हणजे अत्यतिष्ठ दशामुळं एवढं त्यांचं व्यापकपण आहे.
म्हणजे जगाहून उर्वरितही ते राहिलेले आहेत. पुरून उरले म्हणतात तसं, तरीसुद्धा त्यांचं अस्तित्व हे पुरून उरलेलं आहे. म्हणून अमृतानुभवात, अभंग अमृ अमृतानुभवात आपले स्वरूपानंद म्हणतात, याची या प्रीतीचा ऐसा काही मेळ, याची या प्रीतीचा ऐसा काही मेळ, नयेची नय नटोनी केवळ जगद्रूपे, नटोनी केवळ जगद्रूपे, जगतरूपात तो नटून राहिलाय. अणु अणु माझी जरी ओतप्रत, अणु अणु माझी जरी ओतप्रत, तरी उर्वरित राहतीच, तरी उर्वरित राहतीच. डॉक्टर व्ही ए कुलकर्णी म्हणतात, शिवशक्तीचं मिलन किती गोड आहे पहा. ती विस्ताराने एवढी व्यापक आहेत की या जगात ती काही मावतच नाहीत. इतकं असलं तरी असंही सांगता येतं की परमाणूमध्ये सुद्धा ती पूर्णच भरून राहिलेली आहेत. एका बाजूनं विश्व हे शिवशक्तीचं मर्यादित दर्शन आहे, पण असंही म्हणता येतं की परमाणूतसुद्धा शिवशक्तीचं पूर्ण रूप मांडलेलं आहे किंवा दिसत आहे. आणि डॉक्टर मानसी कणेकर म्हणतात, या दोघांचं मिलन अवीट गोडीत परिणत झालेलं आहे. ते युगुल युगुलाचं रूप या विराट जगात कधी मावेनासं होतं, तर कधी सूक्ष्मातिरूप सूक्ष्मातिसूक्ष्म परमाणूतही वास्तव्य करून नांदतं. असं आपल्याला नांदता आलं पाहिजे. म्हणजे काय म्हणतात ना, अगदी मीठ भाकर मिळाली तरीसुद्धा त्यात आनंदात राहायला पाहिजे, आणि पंचपक्वान्नाचं जेवण मिळालं तरीही त्यात आनंदात राहता आलं पाहिजे. पूर्वी म्हणायचे एक तीळ सात जणांनी खायचा, म्हणजे एवढंसं काही आणलं ना तरी ते वाटून दिलं जायचं, वाटून वा सगळ्यांनी खायचं. आणि त्याच्या उलट आता प्रत्येकाला वेगळी त्याची हे. तर आपण आता इथे थांबूयाचा हा एक ओवी झालेली आहे. इदमुपकर्तुं भुवनमण्डलं समुदितमिव भास्करं सादरं वंदे ज्ञानेश्वरं. त्रिभुवनमाता भगवद्गीता लोकमंगला लोकविश्रुता लोकहितं संततं ध्यायता येन ज्ञानेश्वरी विरचिता श्रुत्वा प्राकृतगिरं सादरं वंदे ज्ञानेश्वरं सादरं वंदे ज्ञानेश्वरं. ज्ञानेशोऽनुभवामृतं व्यरचयत् ज्ञानेश्वरं पूजये. ज्ञानेशेन निरूपिता सुमधुरं गीता नमो ज्ञानिने. ज्ञानेशात् परमार्थवित् सुचरितं ज्ञानेश्वरस्याद्भुतं. ज्ञानेशे लघुजीविते गुणगणो ज्ञानेश्वरत्वं कृती. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मनुवेधला माझा आरती ज्ञानराजा. लोपले ज्ञान जगी हित नेणती कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञानराजा. कनकाचे ताट करी उभ्या गोपी खानारी नारद तुंबरु हो सामगायन करी आरती ज्ञानराजा. प्रगट गुह्य बोले विश्वब्रह्मची केले रामा जनार्दनी पायी मस्तक ठेविले आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मनुवेधला माझा आरती ज्ञानराजा. ज्ञानेश्वर महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. जय तू श्रीकृष्ण, जय तू ज्ञानेश्वर. पुन्हा सोमवारी आपण किंवा मंगळवारी पुढची ओवी घेऊयात.